कुणाला काय
आता सगळे बोलणार आहेत.
आमची आमची बारकं पोरग आहे, त्याच्या एवढ्या एक दोडका होता. मला दावती पुढं दावर की पुढं जायला तो.
बिरूला फोन लावा जाऊ.
ती हो गाडी.
टाकलेलं होतं की.
नमस्कार, आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून नारायण चिंचोली या गावामध्ये एका दोडक्या या प्लॉटमध्ये आहे. यासाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं जर्मन तंत्रज्ञान वापर करून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आलाय हा शेतकरी दादांना विचारूया. नमस्कार, आपलं नाव सांगा,
नमस्कार, मी अजय हनुमंत कोळेकर, नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस अडुसष्ट सदुसष्ट अठ्ठेचाळीस.
हां बरं, ह्या अल दोडक्या प्लॉटसाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं जर्मन तंत्रज्ञान आपण लागण केल्यापासून म्हणजे बियाची लागण केल्यापासून चालू आहे.
हो होय
त्यामध्ये सुरुवातीला बुरशीनाशक झालं, फंग प्लस असेल, वाढीसाठी कॅल्शिबो सुप्रीमो असेल, त्यानंतर कॅल्शिबो रिबुस्टरचा स्प्रे असेल, हे सगळा वापर करून तुम्ही प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
होय होय
याच्या आधी पण ह्या प्लॉटमध्ये दुसरं पीक होतं, त्या उष्ट्या बेडवर आपण ह्या दोडक्याच्या बियांची लागण करून हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
हो होतं होतं होय.
तर ह्याच्यामध्ये बिया लावल्यानंतर प्लॉट डेव्हलप होत होत असताना सुरुवातीला किपॉन सोडलं, त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला?
अगदी खूपच छान म्हणलं तर चालेल. का तर ज्यावेळेस पावसाचं वातावरण होतं, उन्हाचं टेम्परेचर होतं आणि प्लॉटला अशी वाढ होत नव्हती, फुटवा होत नव्हता.
हां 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 हां
ज्यावेळेस आपण आपलं प्रोडक्ट वापरलं
त्यांचं बोलणं हातात घ्यायचं.
हां
त्याच्यानंतर आपल्या वेलाला खाली मुळ्या सुटू लागल्या आणि जसजसे मुळ्यांची ग्रोथ होत गेली, वाढ होत गेली, तसं तसं नाही फुटवा आणि शेंडा आपला वाढत गेला या ठिकाणी.
हां बरं, आता हा प्लॉट साधारण एक दीड महिन्याचा प्लॉट आहे.
होय,
दीड महिन्याच्या पुढे झाले. आता कितवा तोडा चालू आहे आपला?
आता आपला चौथा तोडा चालू आहे.
साधारण एका एकरमध्ये किती किलोचा तोडा होतोय आपला?
सुरुवात तर आता चालेल चालू झाली आहे. साधारणपैकी सातशे ते आठशे किलो पर्यंत या ठिकाणी आपण आवरेज काढलंय.
म्हणजे किती एक दिवसाड का एक दिवसाड सातशे ते आठशे किलो हे होतं.
एक गिसाड. हो,
मग मार्केट काय चालू आहे आता?
आता सध्याला तीस ते पस्तीस रुपये मार्केट चालू आहे.
बरं, अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं जर्मन तंत्रज्ञानासाठी आपल्या ह्याच्यामध्ये तुम्ही ह्या दोडक्या या प्लॉटमध्ये पूर्ण ट्रीटमेंट वापरल्यानंतर साधारण बारा ते तेरा हजार खर्च होतो.
हो हो,
त्या पद्धतीनं त्याचं उत्पन्न तुम्हाला निघतं का?
निश्चितच साहेब, आम्हाला अल्विरॉन कंपनीकडून आम्ही भरपूर समाधानी आहेत. कारण का आम्ही ह्याच्या अगोदर बी दोडका लागण केली होती.
हां
आपल्या ह्याच्या अगोदर पाठीमागचा एक व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे की आपल्याला अल्विरॉन कंपनी जर्मन टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला दोडका शेतीतून भरघोस उत्पादन मिळालं आहे.
हां म्हणजे अपेक्षेपेक्षा तोडा पण जास्त निघतोय आणि प्लॉटही जास्त दिवस चालतोय.
अपेक्षेपेक्षा प्लॉट बी जास्त दिवस चालतो या.
त्याच्यामुळं सुरुवातीला जरी प्लॉटमध्ये खर्च जास्त वाटत असला तरी उत्पन्न जास्त निघतंय, त्याच्यामुळं खर्चामध्ये बचत होती.
हां हो, उत्पन्नाची क्षम हो उत्पन्नाची क्षमता जास्त असल्यामुळं आवरेज जास्त मिळते, रेट बी खूपच छान मिळतो या.
हां, म्हणजे मालाला ऑर्गॅनिकमध्ये असल्यामुळे मालाला प्लॉटला ग्रीनरी चांगली राहते, अ, मालाची क्वालिटी आणि क- हे चांगलं राहते.
होय होय. होय.
त्याच्यामध्ये मार्केटमध्ये मालाला अ, भाव वाढवून हां म्हणजे मागणी जास्त राहते.
मागणी जास्त आहे. होय, मागणी जास्त आहे. हां हां.
म्हणजे हे अल्वेरॉनचं प्रॉडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो सर, निश्चितच समाधानी आहे.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल आपण?
मी इतर शेतकऱ्याला सांगू शकतो की आपल्याला खरोखरच जर्मन टेक्नॉलॉजीचा, ऑर्गॅनिकचा या ठिकाणी अल्विरॉन कंपनीचा या ठिकाणी आपण निश्चितच वापर करावा.
बरं. अं, म्हणजे अं, हे शेतकरी आपल्याला सांगतात की अं, किपॉनचा वापर केल्यानंतर मुळी पांढरी शुभ्र मुळी निघलेली आहे, प्लॉट चांगला डेव्हलप झालेला आहे आणि त्यामुळे प्लॉटचा पूर्ण प्लॉटमध्ये आपल्या वाय आकाराचं जे हे आहे ते, अं, त्याच्यावर पूर्ण प्लॉट हे झालेला आहे, पसरलेला आहे आणि मालाचा तोडाही जास्त निघतोय.
होय. पूर्ण पसरलेला आहे. हां, जास्त निघतोय. आपण बघू शकता की आपण एका वेलाच्या ठिकाणी आपण मल्चिंग पेपर या ठिकाणी बाजूला करून आपण मुळ्या बघितल्या तर एका ठिकाणी एवढ्या मुळ्या आहेत, तर पूर्ण बेडमध्ये त्या पूर्ण झाडाच्या किती मुळ्या असतील?
हम्म. त्यामुळे माल अं, म- फुगायला आणि मा- मालाचा तोडा निघायला पण मदत होते, मुळ्यांची संख्या जास्त.
शंभर टक्के. हो हो.
म्हणजे अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधीला तुम्ही आपला अमूल्य असा वेळ देऊन अ, मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि दुसऱ्या बेडमध्ये.